नमस्कार, आणि आता एक राजकीय बातमी पाहूया. नरेंद्र मोदींना विष्णूचा अवतार म्हटलेलं चालतं का, असं म्हणत शिवसेना खासदार संजय राऊत यांनी महसूल मंत्री व भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळेवर पलटवार केलाय. महत्वाची बातमी, श्रीकृष्णाची उद्धव ठाकरेंशी तुलना करणे हा वेडेपणा आहे असं बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तसंच राऊतांना कोणी गांभीर्याने घेत नाही असंही ते म्हणाले होते. त्यावर आता राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. राऊत म्हणाले की तुमचेच लोक मोदींना विष्णूचा 13वा 14वा अवतार म्हणतात, ते तुम्हाला चालतंय का? तर राऊत यांनी अजूनही म्हटलंय की कोणीही कोणाचीही कोणाबरोबर तुलना केलेली नाही. श्रीकृष्णाची असंख्य नावं आहेत, त्यात उद्धव हे देखील एक नाव आहे. आम्ही कधी बाळासाहेब ठाकरे यांची देवाशी तुलना केलेली नाहीये, मात्र मोदींना विष्णूचा अवतार म्हटलेलं चालतं का असा माझा प्रश्न आहे. यावर उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले की एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे पुरस्काराने सन्मानित केलं तेव्हा संजय राऊत यांना पोटशूळ का उठला होता? कोणाचीही देवाशी तुलना केल्याने देवपण येत नाही असंही मंत्री सामंत यांनी म्हटलंय.